आपण पाहताय News eighteen Lokmat आणि सुरुवातीला बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये कोरोनाची दाहकता कायम आहे. गेल्या चोवीस तासात चार हजार चारशे पस्तीस नव्या कोरोनाबाधितांची नोंद नाशिक जिल्ह्यात झाली आहे, तर एक्केचाळीस जणांचा मृत्यू झालाय. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, नाशिक शहर आणि जिल्ह्यातली काय स्थिती आहे सविस्तर सांग.
मिलिंद, कोरोनाचा अक्षरशः थैमान सुरू आहे. कोरोनाने अक्षरशः तांडव माजलंय आणि आपल्या देशातली जी धक्कादायक आकडेवारी काही शहरांची जाहीर झाली आहे, टॉप टेन सिटीजमध्ये नाशिक चक्क क्रमांक एक वर आलंय. खरं तर अशा क्रमांक एक वर येणं हे अत्यंत खेदजनक आहे. क्रमांक दोन वर म्हणजे महाराष्ट्रातले चार शहरं देशातल्या टॉप टेन मध्ये आलेले आहेत. दोन नंबरवर नागपूर, तीन नंबरवर पुणे, चार नंबरवर मुंबई, लखनौ आणि बेंगलोर याचा नंबर त्यानंतर येतो. अक्षरशः तांडव झाले. लोकसंख्येच्या आधारावर ही खरं तर आकडेवारी समोर येत असते, पण ऑक्सिजनचा पुरवठा, ऑक्सिजनचा प्रचंड मोठा तुटवडा, व्हेंटिलेटर रुग्ण व्हेंटिलेटरसाठी दारोदार फिरताय, सरकारी आरोग्य यंत्रणाच हतबल झालेल्याचं चित्र दिसून येत आहे. व्हेंटिलेटरवरच आहे सरकारी आरोग्य यंत्रणा आणि ऑक्सिजन पुरवठा करणारे ऑक्सिजन हॉस्पिटल्स जे आहेत ते सुद्धा ऑक्सिजनवरच आहेत. सत्तर मेट्रिक टन आजची मागणी आहे आणि आज सुद्धा जवळपास वीस ते पंचवीस मेट्रिक टन ऑक्सिजनचा तुटवडा आहे. चाकण आणि मुरबाड इथून येणारा ऑक्सिजनचे जे सिलेंडर्स असतात ते सुद्धा वेळेवर यायला तयार नाहीये, पुरवठा अनियमित झालाय. तामिळनाडूवरनं ड्युरा सिलेंडरची मागणी केली, सत्तावीस ड्युरा सिलेंडर सिलेंडरची ऑर्डर नोंदवली गेली, सात सिलेंडर आलेले आहेत, अजूनही वीस सिलेंडर बाकी आहे. यापुढची पन्नास सिलेंडरची ऑर्डर अजूनही तशीच पेंडिंग आहे. एक ड्युरा सिलेंडर म्हणजे पस्तीस जम्बो सिलेंडर मानले जातात. अनेक ठिकाणी जम्बो सिलेंडर, ड्युरा सिलेंडर वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये रिकामे पडलेत, कारण त्यांना रिफिल करताच येत नाहीये. आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम थेट रुग्णांच्या जीवाशी खेळण्यावर होतोय. दररोज प्रादुर्भाव वाढतोय, दररोज रुग्णसंख्या वाढते. एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये एक्केचाळीस रुग्णांचा काल कोरोनानं बळी गेला आणि खरोखर ही जी आकडेवारी समोर येते ती खरोखर तथ्य त्याच्यात कितपत आहे हाही प्रश्न उपस्थित झालाय. नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागात प्रादुर्भाव वाढलाय, पण नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागापेक्षा नाशिक शहर हे प्रचंड मोठं हॉटस्पॉट झालंय. बऱ्याच पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेची आरोग्य यंत्रणा चांगलं काम करते, अग्रेसिव्ह कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करते, रुग्णांना तातडीनं जिल्हा सामान्य रुग्णालयाकडे वर्ग करते. पण असं या आरोग्य यंत्रणेने जरी ताकदीनं काम केलं तरी प्रत्यक्षात जिल्हा सामान्य रुग्णालय असो किंवा ज्या ज्या ठिकाणी वेगवेगळे रुग्णालय अधिग्रहित केले, मग ते इगतपुरीमधलं एस एम बी टी असो का नाशिकमधलं मराठा विद्या प्रसारकचं मेडिकल कॉलेज असो, या सगळ्याच ठिकाणी या सगळ्याच गोष्टींची वानवा आहे. आरोग्य यंत्रणेमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची वानवा आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातल्या सगळ्या नर्सेसने आंदोलनाचा इशारा आज दिला होता, पण कोविड रुग्णांना सेवा देण्यासाठी म्हणून त्यांनी आपल्या मागण्या तशाच स्थगित ठेवल्या, ते आंदोलन त्यांनी मागे घेतलं, पुन्हा एकदा कामावर हजर झालेत. या सगळ्यांना सलाम एकीकडे करावा असं वाटतो, तर दुसरीकडे प्रशासकीय यंत्रणेतली शिथिलता जी आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं जे साहित्य उपलब्ध वेळेवर झालं पाहिजे, ड्युरा सिलेंडर जरी आले तर त्यांच्या एसेसरीज अजूनपर्यंत पोहोचल्या नाहीये, हे अत्यंत खेदजनक म्हणावं लागेल.
खरंय, बरोबर बरोबर आहे. म्हणजे सिलेंडर येत आहेत कुठून, पण त्याचा नीट उपयोग करता येत नाहीये, तांत्रिक अडचणी आहेत आणि या छोट्या छोट्या तांत्रिक अडचणी दूर करण्याचं मोठं आव्हान प्रशासनासमोर आहे.
समन्वय राखून ताकद.
पण अपेक्षा आहे प्रशांत की नाशिककर अधिक सजग झाले असतील, मास्क वापरत असतील, हात धुत असतील आणि अंतराच्या नियमाचं पालन करत असतील. प्रशांत, तूर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यानंतर मराठवाडा आणि विदर्भात जाणार आहोत. आधी बुलढाण्यात जाऊयात. बुलढाण्यामध्ये कोरोनाचा कहर पाहायला मिळाला आहे. तब्बल एक हजार दोनशे पंच्याऐंशी नव्या रुग्णांची नोंद झाली. चोवीस तासात सहा कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झालाय. बुलढाण्यामध्ये पॉझिटिव्हिटीचा दर जास्त आहे, मृत्यूचा दर त्या मानानं नियंत्रित आहे, पण तरीसुद्धा बुलढाण्याच्या मानानं सहा रुग्णांचा एकाच दिवशी मृत्यू ही चिंतेची बाब आहे. तिकडे ठाण्यात आणखीन एक भलं मोठं कोविड सेंटर धुळखात पडल्याचं समोर आलंय. मुंब्रा कौसा या परिसरात हे मिनी सेंटर आहे आणि हे मिनी सेंटर गेल्या काही काळापासून बंद आहे. कोविड सेंटरमधून अनेक साहित्य सुद्धा चोरीला गेल्याचं समजतंय, कारण या सेंटरमध्ये कोणीच वाली नाही. ठाण्यातले ठाणे महानगरपालिकेतले विरोधी पक्षनेते शानू पठाण यांनी अशा प्रकारचा आरोप केला आहे की हे कोविड सेंटर नुसतंच धुळखात पडू नये एवढंच नाही तर तिथलं साहित्य सुद्धा चोरीला गेलंय. याची पहिली आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही न्यूज एटीन लोकमतवर पाहताय. ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये मुंब्रा येतं आणि इथेही कोरोनाचे मोठ्या प्रमाणात पेशंट सुरुवातीच्या टप्प्यात सापडले होते आणि इथे एक अगदी जम्बो नाही पण मिनी कोविड सेंटर उभं करण्यात आलं होतं. पण गेल्या काही काळापासून हे कोविड सेंटर धूळखात पडल्याचं पाहायला मिळत आहे. आपण आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी पाठवलेल्या दृश्यांमधनं आपण हे पाहू शकतो. हा जम्बो कोविड सेंटरच्या आतला परिसर, ही दृश्य पाहून तरी वाटतंय की इथे बऱ्यापैकी व्यवस्था उभ्या करण्यात आल्या होत्या. बेड होते, आयसोलेशन वॉर्ड इथे होते स्वतंत्र, ऑक्सिजन आणि अन्यही काही प्रकारच्या व्यवस्था इथे उभ्या करण्यात आल्या होत्या. पण गेल्या काही काळापासून या कोविड सेंटरचा उपयोग करून घेण्यात आलेला नाही, ते बंद आहे. इथे टेबलं, खुर्च्या आणि उपचारासाठी लागणारं वेगवेगळं साहित्य हे सगळं इथं आपल्याला दिसतंय. पण हे मिनी सेंटर गेल्या काही काळापासून बंदच आहे. अजित मांढरे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अजित, कालही एक बातमी तू ठाण्यातली दाखवली होतीस, आज हे दुसरं कोविड सेंटर ठाण्यामध्ये, भले मिनी कोविड सेंटर असेल पण नागरिकांची आवश्यकता आहे, नागरिकांना बेड मिळत नाही ठाण्यात, पण हे बंद आहे.
मिलिंदजी, हे मिनी म्हणजे जवळपास सहाशे बेडचं हे कोविड सेंटर आहे. हे मिनी जम्बो कोविड सेंटर आपण बोलू शकतो. ह्या हे हे जे कोविड सेंटर आहे हे जर सुरू राहिलं किंवा सुरू केलं गेलं तर मुंब्रा, कौसा, त्याच पद्धतीनं दिवा हे आजूबाजूची जी शहरं आहेत इथल्या शहरातील हजारो नागरिकांना, हजारो कोरोना रुग्णांना याचा या बेडचा फायदा होईल आणि दिलासा मिळेल. हे सगळे जे रुग्ण आहेत ते एकतर खाजगी हॉस्पिटलमध्ये डोंबिवली साईडला नाहीतर मग पुन्हा ठाणे शहराच्या साईडला जाऊन त्या ठिकाणी ॲडमिट होत आहेत. हे जे कोविड सेंटर आहे हे पहिल्या लाटेमध्ये देखील सुरू होतं. हे असं आत्ता या पद्धतीने धुळखात पडलेलं आहे. सगळीकडे पूर्णपणे कचरा आहे. हे संपूर्ण कोविड सेंटर जे आहे ह्याचा पूर्ण जो लेआउट मॅप आहे तो इथं लावलेला आहे. म्हाडा म्हाडाने हे जे कोविड सेंटर आहे हे कोविड सेंटर उभारण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे आणि म्हाडाने हे सगळं उभं करून ठाणे महानगरपालिकेला हँडओव्हर केलेलं आहे. मात्र पहिली लाट संपल्यानंतर दुसरी लाटेची शक्यता असताना देखील ठाणे महानगरपालिकेने हे सुरू करण्यासाठी नियोजन नियोजन शून्यता दाखवली आणि त्यामुळे जवळपास शंभर I C you bed, दोनशे चौऱ्याण्णव ऑक्सिजन बेड असं एकूण जवळपास चारशे बेडचं आणि दोनशे क्वारंटाईन सेंटर, दोनशे क्वारंटाईन रूम आहेत या ठिकाणी. हे सगळं जे आहे ते बंद पडलेलं आहे. आत्ताच माहिती मिळेल त्यानुसार आजच इथं एक जे क्वारंटाईन सेंटर ते सुरू करण्यात आलेलं आहे आणि तिथे जवळपास पाच ते सात जे एसिम्टमॅटिक रुग्ण आहेत त्यांना दाखल त्यांना त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. हे आतलं हे कोविड सेंटर जे आहे हे आतलं दृश्य आहे कोविड सेंटरच्या. सगळं अस्ताव्यस्त पडलेलं आहे. इथं सुरुवातीला जे पेशंट येतात त्यांची पुन्हा इथं तपासणी केली जाते आणि इथं डॉक्टर जे आहेत ते त्यांची पूर्ण तपासणी करतात. पोस्ट पडलेला आहे. सगळे टेबल जे आहेत ते असे इथं साईडला पडलेले आहेत. एवढंच नाही तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिलिंदजी, I C you bed ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे आजच्या तारखेला. आणि जे I C you bed जे आहेत ते I C you bed या ठिकाणी असेच ओस पडलेले आहेत. हे बेड जे आहेत पहिल्या लाटेमध्ये चालू होते पण आत्ता मात्र हे सगळे बेड जे आहेत तसेच रिकामे आहेत. ऑक्सिजनचे बेड आहे ते असं सांगितलं आता हे ठाणे महानगरपालिकेचं म्हणणं आहे की ऑक्सिजनच्या अभावी हे देखील मिनी जम्बो.
अजित, मी तुला थोडंसं थांबवतो. ठाणे जिल्ह्यातले ज्येष्ठ मंत्री आणि या विभागातले आमदार जितेंद्र आव्हाड आपल्यासोबत जोडले गेलेत. आव्हाडजी, मुंब्र्यातलं म्हणजे आपल्याच भागातलं हे कोविड सेंटर आहे जिथे अगदी कालाजमध्ये काही पेशंट दाखल केलेत, पण सहाशे बेडचं हे सेंटर आहे आणि ते बंद आहे.
पहिली गोष्ट तर आम्ही खूप पहिल्या पहिल्या याच्यामध्ये आम्ही खूप उत्कृष्ट सेवा दिली. म्हणजे माझ्याकडे एकही पेशंट मरण पावला नाही. माझ्याकडे शंभर I C U होते आणि बाकी सगळे ऑक्सिजन बेड होते. आमच्याकडे एक महान शास्त्रज्ञ होते डॉक्टर मुरुडकर, महापालिकेतनं. त्यांनी आमचे सगळे व्हेंटिलेटर उचलले जसे की त्याच्या बापाची मालमत्ता आहे आणि घेऊन गेले. आता हे सगळं तर म्हाडाच्या मालकीचं होतं. म्हाडाने हा सेटअप करून म्युनिसिपालिटीला चालवायला दिला होता. ते ते सगळं खेचून घेऊन गेलं. जसा दुसरा स्ट्रेन आला तसं आम्ही ते व्हेंटिलेटर आणले, परत लावले, सगळं आता व्यवस्थित करून ठेवले. तर आता ऑक्सिजनचा तुटवडा झालाय.
हो.
आता आज संध्याकाळपर्यंत माझं पर्सनल बोलणं झालंय त्या मालकाशी, म्हणजे ऑक्सिजन बनवणाऱ्याशी. आमचे बिचारे उपायुक्त आहेत गिरीश देशमुख, फार चांगले अधिकारी आहेत, तेही स्वतः बोललेत.
हो.
आज रात्री संध्याकाळपर्यंत आज ऑक्सिजन आलं तर मात्र आम्ही अख्खा पूर्ण दवाखाना सुरू करू आणि त्याच्यामुळे ठाण्यावरचा बराच भार हलका होईल.
हो.
पण याच्यात सर्वात मोठी चुकी डॉक्टर मुरुडकर नावाच्या अतिशहाण्या डॉक्टरची आहे, जो ठाणे महानगरपालिकेचा प्रमुख वैद्यकीय अधिकारी होता.
बर आव्हाडजी, पण जे असिम्प्टोमॅटिक पेशंट इथे दाखल होत आहेत, ज्यांना त्या अर्थानं ऑक्सिजनची गरज नाही किंवा I C U बेडची गरज नाही, तर तेही इकडे दाखल होऊ शकतात ना?
त्यांचं चालू आहे
पण आता असेही पेशंट इथे फक्त तीन का चारच दाखल आहेत.
नाही, आम्ही आता ह्याची प्रसिद्धी तर करू शकत नाही. आता आम्ही लोकांना कळवतो आहोत की असिम्प्टोमॅटिक असेल तर या आमच्याकडे, आम्ही तुमचं औषध पाणी सुरू करतो. पण झालंय काय की असिम्प्टोमॅटिक पेशंट हे साधारण घराच्या बाहेर पडत नाहीत, घरातच क्वारंटाईन करून बरं होत आहे का बघतोय बघतायत.
हम्म.
आणि मला वाटतं की थोडंसं तुम्ही टीव्हीवर ही चालवायला हवं की हा जो स्ट्रेन आहे ना, हा स्ट्रेन तुम्हाला पहिल्या आठ दिवसात कळतच नाही,
हो. हम्म.
पण तो जेव्हा नवव्या दिवशी कळतो तेव्हा तोपर्यंत त्याने तुमचं लंग्स डॅमेज केलेले असतात.
हम्म.
हे जे ऑक्सिजन प्रमाण वाढलेलं दिसतंय तुम्हाला, त्याचं कारण हे आहे की हा स्ट्रेन तुम्हाला नाकात पकडता येत नाही, तुम्हाला घशात पकडता येत नाही, तुम्ही कायम निगेटिव्ह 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 दिसत जाता, पण तुमच्या लंग्स मध्ये तो पोखरत जातो आणि लंग्स खराब करून टाकतो.
हम्म.
By the time you reach the hospital you start needing oxygen.
हो. हो.
अचानक ऑक्सिजनची गरज एवढी का भासली महाराष्ट्राला, तर त्याचं कारण हे.
ते आहे, बरोबर आहे.
म्हणून जे मुख्यमंत्री कायम आव्हान करतायत की घरी बसा, घरी बसा, घरी बसा, the best medicine, जगातला सर्वोत्तम उपाय ह्या आजारावरती आहे, तुम्ही तुमचं घर बंद करा आणि घरात बसा.
होय. बर. एक एक दोन फक्त छोटे प्रश्न आहेत आणखीन, कारण तुमच्याकडनं ठाण्यातल्या जनतेला मोठ्या अपेक्षा आहेत आव्हाडजी. या ठिकाणी म्हणजे जसं जे दुसरं एक कोविड सेंटर आहे तिथे डॉक्टर्स आणि नर्सची कमतरता होती म्हणून आपण ते पूर्ण क्षमतेनं सुरू नाही करू शकलो. काल त्याचाही रिपोर्ट न्यूज एटीन लोकमतनं दाखवला होता. इथे आपल्याला पुरेसे डॉक्टर, नर्स किंवा मेडिकल स्टाफ आहे उपलब्ध?
तो मी अरेंज करून ठेवलेला आहे. आज संध्याकाळपर्यंत माझं एकदा ऑक्सिजन टॉपअप झालं
हम्म.
की मला काही अडचणी येणार नाहीत.
बर.
म्हणजे मी स्वतः, खरं हे म्युनिसिपल कॉर्पोरेशनची जबाबदारी आहे, म्हाडाची बांधण्याची जबाबदारी होती, म्हाडाने तीस कोटी रुपये खर्च करून बांधून दिलं, त्याचं भाडंही अजून ठाणे महानगरपालिकेने दिलेलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तरी आम्ही आपलं कसं बसं कसं बसं ओढून ताणून काहीतरी, आता शेवटी मानवकीच्या नात्याने माणसाचा जीव वाचवणं हे प्राथमिक जबाबदारी आहे,
हो.
ती प्राधान्याने निभावली पाहिजे. या विचारांचा मी असल्या कारणाने काल रात्री चार वाजता तीन हॉस्पिटल्सचं ऑक्सिजन संपलं.
हो.
चार वाजेपर्यंत जागा राहून मी स्वतः ते ऑक्सिजनशी इथनं तिथनं पूर्तता केली आणि ते हॉस्पिटल सुरू झाले. पण मी महाराष्ट्रातल्या जनतेला तुमच्या मार्फत आवाहन करू इच्छितोय की परिस्थिती अतिशय वाईट आहे. एवढी गंभीर परिस्थिती अठराशे एकोणीस म्हणजे अठराशे नव्याण्णव एकोणीसशे अठरा नंतर परत आलेली आहे. ती येईल असं कधी वाटलंही नव्हतं, पण तशी परिस्थिती महाराष्ट्रात आहे.
हो.
लोकांनी खूप सांभाळून वागायला हवं, अन्यथा परिस्थिती हाताच्या बाहेर जाईल.
पण मग ठाणे महापालिकेच्या प्रशासनाने किंवा अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं, त्यांचा त्यांचा काहीसा हेसाळपणा झाला?
आता मला त्याच्यावरती वाद वाढवायचे नाहीये. ठाणे महानगरपालिकेने काय केलं काय केलं नाही, जे आहे ते त्यांना भोगावं लागेल, मला काही करायचं नाहीये.
हम्म.
मला फक्त आता ऑक्सिजनची कमतरता भासते, ती ऑक्सिजन ठाणे महानगरपालिकेने कबूल केले की आम्ही तुम्हाला पाठवतो. मला वाटतं ते लवकरात लवकर पाठवतील.
हो.
त्यांनी जर पाठवलं तर माझ्याकडे शंभर व्हेंटिलेटर आणि खूप सारे ऑक्सिजन बेड आहेत, म्हणजे खूप लोड मी कमी करू शकेन.
बर. आणि जे दुसरं कोविड सेंटर आहे तर ते सुद्धा लवकर सुरू होईल, कारण तेही बंद आहे.
कुठे?
म्हणजे इथे तर चार पेशंट आहेत मुंब्र्याला, पण दुसरं जे उपवनच्या जवळचं एक कोविड सेंटर आहे ते पण एक हजार बेडचं आहे.
नाही, मला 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 माहित नाही. असं आहे की आता अवघड परिस्थितीमध्ये आता हे असे प्रश्न निर्माण करून उगाच राजकीय धुळफेक करण्यापेक्षा एकत्रित येऊन सगळ्यांनी नाही अहो साहेब, असं आहे असं आहे असा असा प्रॉब्लेम असा आहे की ऑक्सिजन नाही आहे,
नाही आव्हाडजी, याच्यात राजकीय धुळफेक नाही. मी कुठल्या पक्षाचं नाव नाही घेतलं, काही नाही घेतलं. हम्म.
मेडिकल स्टाफ नाही आहे, डॉक्टर्स नाही आहेत आणि हा स्ट्रीम खूप विचित्र असल्यामुळे सगळ्यांवरतीच प्रेशर आहे.
हम्म.
त्याच्यामुळे थोडंसं आता काहीतरी काय फक्त मार्ग काढणं एवढंच आपल्या हातात आहे, बाकी काही काय काही बोलणं त्याच्यावरती बोलणं मला वाटतं आत्ताच्या घडीला खूप चुकीचं आहे. मी कालच एक लेख लिहिला आहे की आधी सगळ्यांना वाचवू आणि मग भांडू. भांडायला खूप वेळ आहे आयुष्यात आपल्याकडे. आता आधी जीव वाचवू आणि मग भांडू.
हम्म.
जीव वाचवण्यासाठी पहिला राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवू, मतभेद बाजूला ठेवू, टीका टिप्पणी करणं बाजूला ठेवू आणि पहिले पहिले रुग्णांची सेवा करू.
हो, खरंय, बरोबर आहे.
आज रुग्णांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे.
नाही, खरं आहे. आणि कालही तुम्ही उल्लेख केलात की पहाटेपर्यंत तुम्ही जागून ही सगळी धडपड करत होतात, ऑक्सिजन आणि त्या सगळ्या गोष्टी.
नाही नाही, मी काय उपकार करत नाही कोणावर. मी हे सांगितलं म्हणजे मी तुम्हाला सांगतो परिस्थिती किती गंभीर आहे. मी काय उपकार करत नाही, लोकांनी मला निवडून दिलाय.
हम्म.
माझा जीव गेला तरी चालेल, पण त्या लोकांची सेवा करता आली पाहिजे मला.
सध्या निधीची कमतरता असा काही विषय आहे?
अहो जाऊ द्या हो, तुम्ही नको नको ते प्रश्न का विचारताय? रुपया कमी पडू देणार नाही आम्ही, रुपया.
बर, पण मग आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत हे मुंब्र्याचं कोविड सेंटर सुरू होईल?
तुम्हाला त्याची काळजी नसावी. फक्त तुमच्याकडनं पॉझिटिव्हली लोकांना अपील करा की घराच्या बाहेर पडू नका, सरकारला सहकार्य करा, हॉस्पिटल्सवरती ताण पडतोय, प्रत्येक पेशंट म्हणजे वीस पेशंटला तो वीस लोकांना तो ते व्हायरस घेऊन आतमध्ये येतोय.
शंभर टक्के आज फैलाव करू शकतो. बरोबर, बरोबर. नाही, आम्ही प्रत्येक बुलेटिनमध्ये आव्हाडजी, प्रत्येक बुलेटिनमध्ये आमचा प्रत्येक अँकर हे आवर्जून सांगतो, स्वतः मास्कही घालतो, लोकांनाही आवाहन करतो मास्क वापरा.
तेव्हा ते तुम्ही ते बोला जास्त.
आणि हे कोविड सेंटर उद्यापासून सुरू होईल याकरता आम्ही माहिती सुद्धा देऊ आमच्या बुलेटिनमधनं, जेणेकरून लोक या तुमच्या प्रयत्नानं सुरू झालेल्या कोविड सेंटरचा फायदा घेऊ शकतील, बरे होऊ शकतील लवकरात लवकर. तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल धन्यवाद. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत या सेंटरच्या परिसरातून. अजित, जितेंद्र आव्हाड यांनी आश्वासन दिलंय की ऑक्सिजनची पूर्तता आज रात्रीपर्यंत होईल आणि उद्यापर्यंत हे कोविड सेंटर मुंब्र्याचं सुरू केलं जाईल. अजित, माझा आवाज पोहोचतोय? जितेंद्र आव्हाड आपल्यासोबत होते, गृहनिर्माण मंत्री आणि ठाण्यातले ज्येष्ठ नेते.
हा
त्यांनी असं आश्वासन दिलंय की उद्या सकाळपर्यंत कुठल्याही परिस्थितीत हे कोविड सेंटर सुरू करण्याचा त्यांचा प्रयत्न असेल, त्या दृष्टीने त्यांनी युद्ध पातळीवर काही आदेश दिलेत.
नक्कीच मिलिंदजी, पण आपण जर पाहिलं तर हे जे कोविड सेंटर आहे हे कोविड सेंटर आव्हाड, जितेंद्र आव्हाड यांच्याच प्रयत्नाने म्हणजे म्हाडा विभागाच्या प्रयत्नानेच हे उभं राहिलेलं आहे. पण हे जर दृश्य पाहिलं तर दुःख वाटतं. एवढंच नाही तर इथले या परिसरातील ठाणे महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते शानू पठाणजी आपल्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारूयात. शानूभाई, हे जेव्हा सगळं उभं केलं त्यावेळी अहोरात्र सगळी मेहनत घेतली, आपण अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी मेहनत घेतली, हे उभं झालं, सगळं उभं राहिलं. पहिल्या लाटेमध्ये ह्याचा खूप फायदा झाला. मी जेवढी मला जेवढी माहिती मिळाली त्यानुसार इथे इथे लोकांचं मृत्यू होण्याचं प्रमाण जे आहे ते अगदी नाहीच्या बरोबर होतं, पण तरी देखील दुस दुसऱ्या लाटेसाठी याचा वापर करण्यात येत नाही.
भरपूर पेशंट भरपूर पेशंटला फायदा झाला. बरोबर.
धूळखात पडलेले आहेत, बेड फाटलेले आहेत, I C you bed असेच पडलेले आहेत. आणि मध्यंतरी तुम्हीच आरोप केला होता की इथले काही इक्विपमेंट जे आहेत चोरीला गेलेले आहेत.
नहीं, ऐसा है कि इसकी सबसे बड़ी जिम्मेदारी आरोग्य विभाग के मुरुडकर किए। उन्होंने इस बेदर्दी से गृह निर्माण मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड जी ने जो इतनी प्यार से ये हॉस्पिटल फाइव स्टार फैसिलिटी का हॉस्पिटल बनाया था, उसको बर्बाद करने में उनकी सबसे अहम जिम्मेदारी है। अगर उनको यहाँ से वेंटिलेटर लेके जाना था या कुछ चीज़ें ट्रांसफ़र करना था तो सिस्टमेटिक करना चाहिए था। उन्होंने सैंतीस यहाँ से वेंटिलेटर लेके गए ग्लोबल के नाम पे और कुछ चीज़ें लेके गए, लेकिन बाकी चीज़ों को ऐसी बेदर्दी से आपको दिखाता हूँ। एक एक वायरिंग आप चलिए देखिए, वायरिंग को जो हिसाब से फिलिप्स कंपनी की ये सब वेंटिलेटर है, जिस तरीके से उस वायरिंग को उखाड़ा उखाड़ा गया, आज यहाँ के लोकल टेक्निकल उसे ज्वाइन नहीं कर पा रहे। ताज्जुब की बात ये, आपने कोई चीज को जानबूझ के किया गया है, अनजाने में किया गया, उसकी मुझे चिंता नहीं है, वो वो जाने, लेकिन किस परिस्थिति में किया है, जिसके टाइम पे आज की डेट में किस चीज चीज की बहुत सख्त जरूरत थी, उस परिस्थिति में उन्होंने यहाँ पे उजाड़ा है, उजाड़ा।
मतलब ये ये जानबूझ के किया गया है,
ये देखिए, ये आपको दिखाता हूँ। अब ये जो सब चीजें, अब ये लोकल टेक्निकल हम मैं तीन दिन से फॉलो कर रहा हूँ मिनिस्टर जितेंद्र आव्हाड जी के बोलने के बाद, लोकल टेक्निकल इसे ज्वाइन नहीं कर सकता। फिलिप्स कंपनी अगर इसके कुछ कुछ पार्ट्स आते, अगर वो नहीं मिले तो ये जाया हो गया,
मतलब इसके कारण एक बहुत सारे पेशेंट्स पेशेंट्स को इसकी सुविधा नहीं मिल पाएगी.
जाया भी हो सकता है। कई कई वेंटिलेटर ऐसे खराब हो जाएंगे हमारे। मतलब आप लाखों रुपए की चीज को ऐसे बर्बादी करते थे। आपने किसकी जानकारी से लिया? आपने जिस मंत्रालय ने उसको बनाया था उनको संबंधित किया, हाँ ठीक है, मानवता के लिए आपने लिया, आपने बोला हमको जरूरत थी, ये बनता तो हमको थाने में जरूरत थी, लेकिन अगर आप बन, हमको बताते या जितेंद्र आव्हाड जी को बताते तो वो मना नहीं करते, और कोई सिस्टम से लेना चाहिए था। आज मुंब्रा के बहुत कम पेशेंट है, पंद्रह बीस, लेकिन इस हॉस्पिटल ने दीवा थाना पूरे महाराष्ट्र के पेशेंटों की देखरेख किया है, पूरी महाराष्ट्र के पेशेंट है।
बराबर.
आज ये हम इसको शुरू करने के लिए लगे, अगर सिर्फ ऑक्सीजन, यहाँ
चलो भाई, मेरा वो एक सवाल है, दिन रात मेहनत करते हैं, आपके पास लोग आते हैं, मुझे बेड चाहिए, इंजेक्शन चाहिए, हॉस्पिटल वाले आते हैं, ऑक्सीजन चाहिए. कई के बार हम लोगों ने देखा है कि ऑक्सीजन खुद नगर सेवक या खुद पॉलिटिशियन ले, लेके आते हैं, लेकिन इतना सब प्यार से खड़ा किया गया सभी चीज़ें जिसका लोगों को आज फायदा होना चाहिए, वो ऐसे ही पड़ा हुआ है. अब ये इक्विपमेंट्स आपने दिखाया कि खराब हो गया, इसका कुछ काम नहीं आएगा, ये ये देख के गुस्सा आता है.
बहुत गुस्सा आता है। मैं कमिश्नर साहब से यही कह रहा हूं कि ऐसे अधिकारी जो मुरुगढ़ हैं उनको, वो तो एंटी करप्शन में गए, लेकिन उनके ऊपर गुना भी दाखिल होना चाहिए कि जिस बेदर्दी से आपने एक इतनी बड़ी चीज को जाया कर दिया। देखिए, हमको कोविड के पहली लाट ने सिखाया है कि हम एहतियात अटेंशन हो जाए, कि हमें दूसरे कभी लाट आ सकती है। आपको ये बात मालूम है, पूरी दुनिया दूसरे लाट का मालूमात दे रहा है कि आने वाली है, और आपको मालूम होने के बावजूद आप इतना हल्के में लेके इसको बर्बाद करके चले गए।
लेकिन शर्मिंदगी की बात यह है कि पहले पहली जो वेव आई थी उसमें क्या करना है, कुछ करना है, किसको पता नहीं था, लेकिन उसमें बैटिंग किया, अच्छे अच्छे से सब निकाल लिया. अब आप, आपके पास सब है, पालिका के पास सब है, लेकिन उसका यूज ही नहीं किया जा रहा है. मतलब ये किधर तो इनका प्लानिंग नियोजन पूरा फेल है.
इनका बिना सोचे समझे प्लानिंग है. सबसे बड़ी बात, आज सबसे बड़ी बात यह है कि उन्होंने उनको ये मालूम होना चाहिए कि जब मुझे मेरे जैसे एक सादे नगर सेवक विरोधी पक्ष नेता को मालूम है कि मैं जब मालूम कर रहा हूँ कि इसे लगाना है तो आज लगाने के लिए कितनी दिक्कत हो रही है. ये लगाने के लिए टेक्निकल फिलिप्स कंपनी के आना पड़ेगा, वो उसमें से अच्छी कोई मशीनरी लाएंगे, उसके बाद ये शुरू होगा. आप एक चीज को बर्बाद कैसे कर सकते हैं? आज सबसे बड़ी दुख की बात यह है कि तैयार होने के बाद ऑक्सीजन नहीं है. रात को आप देखेंगे, रात को ऑक्सीजन नहीं था कहीं मुमरा कौसो के हॉस्पिटल में. जितेंद्र आव्हाड जी ने रात भर मेहनत करके ऑक्सीजन किया, सुबह वापस ऑक्सीजन खत्म हो गया था. कंपनी में सत्य सत्यराम कंपनी मा, मापा पे है, वहां पे ऑक्सीजन होने के बावजूद नहीं दे रहे, मुझे भी नहीं दिया रहे थे. मैंने लड़के झगड़ के टैंक डाला हूं, मैं आपको दिखाता हूं.
मेरा यही कहना है कि ऑक्सीजन ऑक्सीजन नहीं होने के कारण ये कोविड सेंटर जो है ये पूरा वेल इक्विप्ड है, ये बंद पड़ा है. ऑक्सीजन आजू बाजू कंपनी से लेना है, ये राइट्स आयुक्त महानगर पालिका जो है उनके पास रहते हुए भी किसी कंपनी से ऑक्सीजन नहीं लिया जा रहा है. आप लोगों को या फिर सामान्य लोग जो हॉस्पिटल वाले जो उनको भागना पड़ रहा है.
देखिए, सबसे पहली बात, मैं जो कमिश्नर साहब है उनकी तबीयत खराब है, उनको तब कमिश्नर साहब को, हमारे जो कमिश्नर है वो उनको खुद कोविड हुआ था, लेकिन उनको तुरंत उनका अपना चार्ज दूसरे को देना चाहिए, या अगर वो तबीयत उनकी ठीक हुई है तो तुरंत ज्वाइन करना चाहिए, क्योंकि ये हमारे लोकप्रतिनिधि खाली मदद कर सकता है. ऑर्डर किसको रेड करना है, किसी की सामान जब्त करना है, ये हम नहीं कर सकते. कहीं यहाँ तक कि कंपनी वाला मुझसे लड़ रहा था, मैंने बोला उसको गुना दाखिल कर, लेकिन हम उसमें से चार बच्चे को ऑक्सीजन नहीं मिल रहा था, जान जा सकती थी अगर सुबह अगर दो दिन का ऑक्सीजन हमने लेके आए, लेकिन बयालीस घंटे के बाद वापस ऑक्सीजन का हॉस्पिटल में खत्म होने वाला है.
मिलिंदजी, अगदी बरोबर आहे यांचं म्हणणं. नगरसेवक जे आहेत यांना काही मर्यादित अधिकार आहेत, हे धावपळ करू शकतात, वस्तू उपलब्ध करू शकतात, मात्र त्याचं एक्झिक्यूट करणं म्हणजे त्या वस्तूंची अंमलबजावणी करणं, ते लोकांपर्यंत पोहोचवणं, त्यांचं बायफर्केशन करणं, या या सगळ्या गोष्टीची जी मुख्य भूमिका आहे ती पालिका अधिकाऱ्यांची आहे, ज्यामध्ये नियोजन शून्य दिसतंय.
मिसकम्युनिकेशन गैप इनका बहुत खतरनाक है.
आणि शानूजी म्हणतायत तसं मिसकम्युनिकेशन म्हणजे.
मिसकम्युनिकेशन गैप आपको बताता हूँ, गैस लेने गया था मैं तो वहां पे वास
बर बर अजित अजित आपण याच विषयाकडे येणार आहोत, याच विषयाकडे येऊयात. अजित, आपण एक छोटासा ब्रेक घेऊयात. ब्रेक नंतर आपण हाच विषय कायम ठेवणार आहोत की ठाणे महानगरपालिकेमध्ये असं नेमकं काय झालं की दोन दोन कोविड सेंटर आहेत, दोन्ही पाचशे हजार बेड्सची कोविड सेंटर आहेत, पण दोन्ही काही ना काहीतरी कारणामुळे बंद आहेत आणि ती का बंद आहेत त्याचा पाठपुरावा आपण करतो आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत राहा News eighteen Lokmat.